दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि B S C computer science. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर Ratnagiri sindhudurg लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार या चर्चेला आताच्या घडीला पूर्णविराम मिळालाय, कारण की केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं नाव जाहीर झालं आहे आणि आज राणे आपला उमेदवारी अर्ज Ratnagiri जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करणार आहेत. आपण आहोत Ratnagiri शहरात, ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. आता दुपारी साडे अकराच्या सुमारास भव्य शक्ती प्रदर्शन करत राणे या ठिकाणी दाखल होतील. त्याचप्रमाणे या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चौकामध्ये कॉर्नर सभेचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर एकूणच राणे की किरण सामंत अशा पद्धतीच्या चर्चा सुरू असतानाच या ठिकाणी राणेंचं नाव जाहीर झालं आणि एकूणच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह जो आहे तो उत्साह संचारलेलं चित्र पाहतोय. या ठिकाणी कॉर्नर सभा होणार आहेत. आपण पाहतोय पोलीस बंदोबस्त जो आहे तो पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. एकूणच मारुती मंदिरपासून, Ratnagiri शहरातल्या मारुती मंदिरपासून सुरू झालेली एकूणच भव्य शक्ती प्रदर्शन दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालय Ratnagiri या ठिकाणी दाखल होईल आणि आज दुपारी साडे अकरा वाजता नारायण राणे अर्थातच आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. साईनाथ गावकर, kokanshahi, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.